हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे?
डायरेक्ट स्टार्ट केलं होतं बरोबर तुम्ही?
पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. मी जेव्हा पण ब्लॉगमध्ये बोलत असते तेव्हा माझ्या नवऱ्याची बडबड, तोंड काय अजिबात बंद होत नाही.
पण लॉक तर दोघांचे ना, दोघांनी स्टार्ट केलं पाहिजे ना.
तर तर मला त्याला दोन तीन घालूशी वाटतात, ते तुम्ही समजून घ्या आता.
तू कसं काय स्टार्ट करते? घालशी वाटतात? काय घालशी वाटतात का?
शिव्या का म्हणजे मी जेव्हा पण ब्लॉगमध्ये बोलते तर तुझं नक्की काय प्रॉब्लेम असतो?
अरे पण दोघांनीच म्हणले पाहिजे लॉक स्टार्ट करायचं, दोघांनी स्टार्ट करायचं म्हणून.
नुसतं मधी मधी. तुला तर टीव्ही बघायचा ना का? बघ ना मग टीव्ही है ना. तुला काय पडलंय ना ब्लॉगचं, बरोबर ना?
तुला काय पडलंय?
केला माझ्यावरती तसला प्रँक, आता खा मग शिव्या सगळ्यांच्या.
कोण शिवाय देतं मला?
मी देते ना.
हो
<laughs> चल या या, चल ब्लॉग स्टार्ट करू परत. परत स्टार्ट करतोय. हम्म.
का परत आता करते? कर कितीच करायचं होतं तर.
नको बाबा, चल, मला परत तेच ऐकायला लागेल तुझ्याकडनं. चल, one two three start. Hey guys, हे बघ, हे हॅलो नाही, हे गाईज.
Hello guys,
थ्री.
नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांचं आमच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही ब्लॉग बघितला, तुम्ही कसं वाटलं तुम्हाला प्रँक? तर आम्ही अजून एक व्हिडिओ केलेला आहे, मम्मीवरती पण प्रँक सेम केलेला आहे. जर तुम्हाला त्याची व्हिडिओ बघायची असेल तर कमेंट करून सांगा, मम्मीवरचा पण प्रँक पोस्ट करू आपण लगेच कंटिन्यू. पण तुम्ही सांगितलं पोस्ट करू, आणि पोस्ट नाही होणार, कारण कसं होईल, लगेच केलं आहे तो त्यात ती चिप्स शिल्लक होते ना, त्यामुळे मम्मीवर पण आपण प्रँक केलेला आहे.
हां,
कळलं का तुम्हाला असा विषय आहे? बाकी काही नाही. तर आता पुढं काय, तर आम्हाला चहा प्यायचा आहे.
तर मी तर म्हणते प्रतीकला की मला घेऊन चल म्हणून बाहेर फिरायला, एक राऊंड मारायला.
कुठं आता चहा प्यायचं? मला भूक लागली, चहा पाजला का?
हां हां, मला बाहेर घेऊन चल.
हां, पहिले चहा पिऊन जाऊ.
मग जाणार ना घेऊन? बघ, प्रॉमिस कर. ठीक आहे, चलो चाय पियेंगे पहिले.
कसा कालवा आहे. तर माझं झालं इथे कस्टमरला जायचं होतं थोडा माल, तर जाऊन आलो, चहा वगैरे पिऊन झाला आमचा. आणि आमच्या घरी कोण आले, एक अनोळखी माणूस आलेला आहे, तुम्हाला दाखवतो.
ज्याला आम्ही ओळखत नाही,
ज्याला ज्याला आम्ही ओळखत नाही. तुम्ही ओळखता का? कमेंट करून सांगा तुम्ही ओळखता का? इकडे रे बाळा,
ती काय येत नाही ते पण सांगायचंय मला. इकडे बॅक कॅमेरा कर, बॅक कॅमेरा कर.
इकडे बाळा. ओळखून तर लोकांना कोणी लोक ओळखतात ते बघू, आपण तर नाही ओळखत ना. नाव सांग तुझं काय?
प्रिया परशुराम कांबळे.
प्रिया. हे बघा, आता प्रिया नावाच्या व्यक्तीला आम्ही तर ओळखत नाही.
आता बॅक कॅमेरा कर इकडे.
तुम्ही ओळखता का प्रिया नावाच्या व्यक्तीला? आम्ही प्रियाला ओळखत नाही. कोण आहे तू, कुठं राहते?
इथेच तर राहते ना.
आम्ही तर ओळखत नाही बाबा. किती दिवस झालं आम्ही तर बघितलं पण नाही अशी कुठे पुरी राहते म्हणून तिथं. तुम्ही ओळखा असाल तर काहीच कमेंट करून सांगा आम्हाला. आम्ही तर ओळखत नाही अजिबात. तुम्हाला दिसली काय ती काय आमच्या व्हिडिओमध्ये? ती शेवटची कधी दिसली का? नाही दिसली. किती दिवस झालं आम्ही तर नाही ओळखत बाबा तिला.
ऐक ना,
ही तिथं मामी मामी करत काय माहिती काय नाव आहे, प्रिया नाव सांगते प्रिया.
काय बोलूया? प्रिया.
तर तुम्ही प्रँक बघितला असेल, त्या प्रँकवर एक कमेंट आली होती की प्रतीक दादा आणि पायल दिदी स्पेस फुल झाला होता त्यामुळं. तर कमेंट अशी आली होती, कमेंट आली होती एक आत्ता काल त्या व्लॉगला की प्रतीक दादा आणि पायल दिदी आम्ही तुम्हाला डी मार्टमध्ये बघितलं होतं, तुम्ही खूप छान दिसता दोघं.
कुछ भी, कुछ भी।
ती कमेंट वाचून आम्ही दोघं एवढे हसलो ना.
काय हसलो ना, मी तर छानच दिसते, मी नाही हसले.
काय बोलू?
काय लागा
मी तर जेव्हा बघा तेव्हा नाईट शर्ट नाईट पॅन्टवर असतो आणि पायल पायलचा पण एवढा खास नव्हता अवतार तेव्हा. तर कसे काय तुम्हाला <laughs> एवढं चांगलं वाटलं.
मी काय आवरून बिवरून नाही, मेकअप बिकअप नाही करून जात.
नंतर ते एक झालं, असे दोन तीन अजून किस्से आहेत. परवा दिवशी पण जेव्हा बड्डे होता पायलच्या बहिणीचा तेव्हा पण पायल सांगतो किस्सा तुझ्या तोंडाने काय झालं होतं.
हिला हिला काय यायचंय का सगळीकडं?
हा, हा, कोण येतो? हा, कोण येतो? कोण येतो?
तर तेव्हा काय झालं, मी ना स्वयंपाक करत होते कारण की मला जायचं होतं म्हणून, आणि मी स्व स्वयंपाकाच्याच घाईमध्ये होते कारण मला लवकर स्वयंपाक करून लवकर जायचं होतं. तर मग मी स्वयंपाक करून जशी बाहेर निघले, म्हणजे आमच्या दरवाज्यात गेले, तेव्हा गाडीवरती दोन मुली आल्या होत्या.
गाडीवरती आलं ते
हो, म्हणजे आमचे सबस्क्रायबर्स होते, ते डायरेक्ट दारातच आले आणि मला बघितलं त्यांनी, माझ्याशी बोलले, एवढं छान छान बोलले, खूप चांगलं बोलले. आणि ते एवढं लांब आले कारण की त्यांचं इथं काम होतं त्याच्यासाठी ते आले होते. मग त्याच्या हां त्यांनी घर शोधलं, मग घरी आले.
त्यांनी घर शोधत आले.
मग त्याच्यानंतर मग मला बोलले की नाही का, मग मी तर सांगते काय तुम्हाला, तेव्हा तर माझा अवतार एकदम नाही का असं कामवाली बाईसारखं होता, कारण मी स्वयं किचनमधून निघलेच होते जस्ट, केस नव्हते गेले, काही नाही काही नाही काही नाही, नॉर्मल ड्रेस घातला होता.
तेव्हा पण पायल धावत.
तरी त्या बोलल्या की तू दीदी तू किती छान दिसती असं तसं, thank you so much. पण मला तिचं नाव नाही माहिती, मी गडबडीमध्ये तिचं नाव विचारायचं विसरले.
जर सांगितलं असतं तरी पण विसरले असतीस.
हां ते तर आहेच, कारण मी विसर भोळी आहे, मी भोळी आहे गाईज, समजून घ्या तुम्ही प्लीज. <laughs> तर जे म्हणजे ती जी आली होती आमची सबस्क्रायबर, तिला thank you. आणि कमेंट कर जर तू हा ब्लॉग बघत असेल तर तुझं नाव मी विसरायचं विचारायचं विसरून गेले तर कमेंट कर मला प्लीज नाव.
अजून एक विषय, ए आपल्याकडे विषय कमी आहेत का, सांगून टाकू आपण सगळे.
आज विषय.
हम्म.
तर त्या दिवशी आम्ही मार्केटिंगला पप्पा मी गेलो होतो, तिथं पण असाच सीन झाला. आम्ही मार्केटिंगला थांबलो होतो एका कस्टमरजवळ, एक तिथं पण एक सबस्क्रायबर भेटले आम्हाला. ते म्हणले तुम्ही बाहेर लावू, तुम्ही व्हिडिओ बनवता ना? मी म्हणलं हो हो हो. आणि मी पण तिथं फुल ह्याच कपडे होते बहुतेक. तर ते म्हणले की मी म्हणलं हो सांगतो पाहायला भेटले म्हणून. ते म्हणले आम्हाला पण हां कोणाला तर ते होय पाणीपुरी खातो ना.
आम्हाला पण एक सबस्क्रायबर भेटले होते. आम्हाला पण एक सबस्क्रायबर भेटले होते पाणीपुरी खाताना.
तर मी सांगतो पटकन तुम्हाला काय विषय आला की ते सबस्क्रायबरचं नाव सायली आहे बहुतेक. ते म्हणले माझं नाव घ्या तुम्ही ब्लॉगमध्ये, ते पण तुम्हाला सांगतो सायली नावाचे सबस्क्रायबर आहेत. तर तुम्ही भेटला होता, मी पाहिलं सांगितलं त्या दिवशीच. आता मम्मीने नवीन किस्सा सांगितलाय, पाणीपुरी खायला दोघं दोघं खायला कधी गेला तुम्ही पाणीपुरी खायला?
हा,
पाणीपुरी खायला कधी गेलता?
आम्ही भाजी आणायला गेलो ना,
कधी जेव्हा पाणीपुरी खाता तेव्हा पाणी खायचं?
भाजी आणायला गेलो ना तेव्हा आम्ही शेवपुरी खात होतो.
हां
पप्पाला चारली मी, म्हणलं जाऊ दे, कधी मिळत नाही तर
कधी मिळत नाही.
खात नाही म्हणजे कधी रे असं बाहेर आम्ही काय खात नाही ना.
हां हां
मग पप्पाला म्हणलं चला चारते म्हणलं. मग तिथं खात उभं राहिलो होतो आम्ही. एक छोटासा मुलगा आला, म्हणला तुम्ही व्हिडिओ बनवता ना यूट्यूबवर? तर म्हणलं हा, तुला काय माहीत रे? म्हणलं हा, आम्ही तुमचे बघतो, तुम्ही लय भांडता.
यही नहीं, अभी और सुनिए।
तुम्ही भांडता ना म्हणलं.
केवढं होतं पोरगं? फोन सायलेंट कर पाहिजे तो.
पोरगं होतं होतं की दहा दहा बारा वर्षाचं होतं. म्हणलं मी तुमची व्हिडिओ बघतो, तुम्ही भांडता व्हिडिओमध्ये. म्हणलं हा, मला मी भांडताना दिसते का म्हणलं तुला? म्हणता हा तुम्ही लय भांडता.
तर असे भरपूर किस्से असतात, पण तेव्हा आमचे आमचा काय कॅमेरा चालू नाही होत तेव्हा आम्ही समोरचा आम्हाला भेटलो की आम्ही अनकम्फर्टेबल होतो. अरे
आणि ते पण सांग की जेव्हा मी जे जेव्हा ते सबस्क्रायबर आमच्या घरी आले तेव्हा पण माझ्याकडे मोबाईल नव्हता ना, तर मी नक्की ते शूट केलं असतं, कारण माझा मोबाईल होता वरती, मी चार्जिंगला लावला होता आणि खाली आले होते कुलूप लावून, आणि ते शक्य नव्हतं की लगेच मी जाऊन कुलूप खोलून मोबाईल खाली घेऊन येऊ असं.
हां, तोच विषय होतो की आम्हाला जेव्हा कोणी भेटतं तेव्हा आमचा लगेच कॅमेरा कधीच चालू होत नाही. आम्ही स्वतः भेटलो आम्ही या शॉकमध्ये असतो, अरे बापरे हा का हो का, काय बोलावं काय कळत नाही आणि अनकम्फर्टेबल होतं एकदम.
तर मला काय म्हणायचं आहे की मला कमेंट करून सांगा मी खरंच ब्लॉगमध्ये भांडते का, मी भांडकुदळ दिसते का, म्हणजे हर वेळेस मी भांडते का, असं माझं एक यूट्यूबवर हे झालंय का, काय म्हणतात त्याला, ओळख ओळख निर्माण झाली का, भांडकुदळ सासू असं काही झालंय का?
दिसते दिसते आता होणारच ना, भांडणं केल्यावर तर भांडण होणार. तर गाईज आता जातो आम्ही आमचं माझं काम आहे मागं. तर मम्मीने सांगितलं मम्मीचा किस्सा, माझा पण सोबत किस्सा आला पायलसोबत. असे पण आमचं तुम्ही भेटता आम्हाला बोलता, आम आम्हाला खूप म्हणजे खूप चांगलं वाटतं ही गोष्ट की तुम्ही आम्हाला भेटता. आम्ही खूप दिवसांचा परत ब्लॉग चालू करून तुम्ही परत आम्हाला चांगला रिस्पॉन्स देता, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आम्ही असेच काहीतरी मजेशीर व्हिडिओ घेऊन येईल, जसा प्रँकची घेऊन आलो. तर गाईज मम्मीवर पण प्रँक केलेला आहे. तर गाईज हा व्हिडिओ तुम्ही बघताय, तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल स्पेशली तर कमेंट करून सांगा बाबा मम्मीवरचा प्रँक केलेला पण व्हिडिओ टाक म्हणून, तर तो टाकू आम्ही. तर
ते पोरगं म्हणत होतं, मी म्हणलं मला बघतो म्हणलं भांडताना व्हिडिओमध्ये, ह्या बाबाला बघ ओळखतोस का म्हणलं, हे बाबा असतो का व्हिडिओमध्ये? हा मग ते असतात की असतात, दिसतात थोडे थोडे.
तर चला आता मी जातो, आता मागं काम आहे माझं, भेटूया आपण थोड्या वेळानंतर.
तर गाईज मी आले होते वरच्या रूममध्ये, कारण की म्हटलं जरा फ्रेश व्हावं आणि वरची रूम पण थोडीशी आवरायची होती. आता परत चालले किचनमध्ये, कुकर लावून वरती आले होते आणि मी विसरले होते. तर चला दोन शिट्ट्या तर झाल्या ते माझ्या कुकरच्या. आता जाऊया खाली आणि करूया स्वयंपाकाची तयारी. वरण भात लावलाय आज, मस्तपैकी शेपूची भाजी बनवते आणि भाकरी. माझं इथं वरण आता उकळत आहे, वरण फोडणीला दिले मी आत्ताच आणि त्यात झालाय भात. आता इथं केली मी आज शेपूची भाजी, शेपू मस्तपैकी. मला प्रतीकला खूप जास्त आवडती शापूची भाजी, खूप दोघांना आम्हाला खूप जास्त आवडती. ज्या दिवशी आमच्या घरी शापू असती तेव्हा आमच्या घरी वरण भात तर असतोच असतो. मस्त लागते, एकच नंबर. आणि आता हे झालंय म्हणजे शिजतंय, भाकरी करायच्यात अजून. जेवण वगैरे झालंय आमचं आणि थोडंसं काम होतं, त्या कामामुळे मी पुढं ब्लॉग कंटिन्यू केलाच नाही. मग मी मागं गेले डेअरीमध्ये आणि डेअरीमध्ये थोडंसं प्रतीकचं काम चालू होतं, मग त्याच्यामुळं मग प्रतीक आम्ही आलो घरी. त्याच्यानंतर बाहेर जाऊन आलो मार्केटला, जरा थोडंसं सामान घ्यायचं होतं मला, दूध मसाला घ्यायचा होता. आणि आता मी दूध गरम करायला ठेवलं इथं आणि मी आज मसाला दूध पिणार आहे. ते बघा, हे बघा <laughs> करून झालाय कधीच. आता फक्त हे दूध गरम होत आहे, त्याची वाट बघते, मग त्याच्यावरती झाकण ठेवते आणि मग वरती जाते. प्रतीक आताच गेलाय जस्ट वरती जेवण वगैरे करून. तो पण खूप थकलाय कारण त्याचा आज दिवस कामातच गेलाय. रोजच कामात जातो, पण कसं जास्त कधी कधी जास्त लोड असतो कामाचा, त्याच्यामुळे नाही का. आणि परत व्लॉग एडिट करायचं, परत रील वगैरे एडिट करायचं, मग त्याच्यात अजूनच. आणि तुम्हाला सकाळची एक मज्जा सांगते. मी किचनमध्ये सकाळी आंघोळ वगैरे झाली माझी, मग मी खाली आले आणि चपात्या करायला घेतल्या. चपात्या जसं मी लाटायला लागली तसं आमच्या किचन ओट्याच्या खालून एक पाल आली आणि माझ्या पायावरती, पायाच्या वरतून अशी गेली डाव्या. आणि मग मला आलं फुल टेन्शन, म्हटलं आता काय हो नाही का. मी असं ऐकलंय की पाल अंगावर पडली किंवा अंगावरनं असे नाही का हात लागला तर ते चांगलं नसतं नाही का, असं बोलतात लोकं, परत आंघोळ करायला लागते. मग मी त्या चपात्या पूर्ण केल्या. चपात्या बनवूसपर्यंत माझ्या डोक्यात तेच विचार की अरे काय होतंय, काय होतंय, काय होतंय. मग मी परत वरती गेले, डबल आंघोळ केली, ते पण डोक्यावरनं आंघोळ केली. माझी हालतच खराब झाली ती. तर तसं माझ्या मनात असं आलं होतं की काय होतंय का, काय होतंय का, काय होतंय का, त्याच्यामुळं तर मी डबल आंघोळ केली. दूध पण तापून झालंय माझं आणि आता आपण जाऊया वरती. आता मी वरती गेल्या बोलते कारण की आता दूध घेऊन जायचंय, नाहीतर दूध पडेल माझ्या हातातून. मी वरती आली आणि पावसाळ्याचा तुम्हाला एक जुगाड दाखवते. आमच्या वरती टेरेसवरती पत्रा तर आहेच, पण तरीसुद्धा नाही <laughs> म्हणजे आमच्या टेरेसवरती म्हणजे आमच्या टेरेसवरती कपडे तर सुकतातच, एकदम चांगले कडकडीत वाळून निघतात, पण थोडंसुद्धा आमच्या टेरेसवरती पाऊस लागत नाही.
पण जायचा कंटाळा आहे, पण जायचा कंटाळा आहे, खरं खरं सांगा जायचा कंटाळा आहे. जुगाड नाही, खरं खरं सांगा जायचा कंटाळा आहे. हो एकदम व्यवस्थित, एक थोडं सुद्धा पाणी लागत नाही. हा हो येस
पण मला जायचा कंटाळा, कारण मी खालचे हे जिने आमचे एकच पाय जिना चढून उतरून दिवसभरात खूप जास्त दमते.
हो खूप जमते. हो हो
म्हणून जे माझे असे ड्रेस असतात बाहेर रात्रीचे मी कपडे नाही टाकत वाळायला, तर मी हे असा जुगाड केलाय.
हो हा भूत लागत काल टाक लागते ते सांग की इकडे आमचं काय.
का माहिती का असं बोलतात, का माहिती असं बोलतात की रात्रीचे बाहेर कपडे सुकवायचे नसतात, हे म्हणून मी असा भूत लागतं मागं.
हा हा माझ्याकडे आण ना, मला बोलून दे ना. काय सुपारी काय होतं त्यांनी, काय होतं सांग की. हा ते सांग ना लोकांना की रात्रीचे रात्रीचे कपडे वाट टाकले की त्याला भूत लागतात.
सांग सांग ना धर. हो खरं आहे ते.
हे बघ, आधीच ऑलरेडी मी भूत आहे.
कपड्यांना भूत लागतात. माणसाला लागायचे ते क- होतंच, आता कपड्यांना पण भूत लागतात.
ऐक, आधीच मी भूत आहे आणि जर हा मी हाडळ आहे तर माझ्या कपड्यात पण जर भूत गेलं तर डबल भूत.
हाडळे.
मग विचार कर तुझं डोकं किती खाईन मी म्हणून. आणि आज मी तुझ्यासाठी स्पेशल काहीतरी बनवले. हे बघ, बनवले स्वतःच्या हाताने मसाला दूध.
बनवले? काय बनवलंय? काय बनवलंय? ते गाईचं आहे, तू कुठनं बनवलं?
मी हाताने बनवलंय.
दूध कुठनं बनवलं तू?
दूध रेडीमेड होत, त्याच्यामध्ये रेडीमेड मसाला टाकलाय, गॅस पेटवलाय, साखर टाकली, त्याला चमच्याने हलवत बसले होते आणि ते सगळं मग ग्लासमध्ये वतून घेऊन आलीये.
हां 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 येस. हां, दुधात फक्त दूध टाकलेली गोष्ट. हां, Okay okay, P P.
P नाही, तुझ्यासाठी बनवलंय मी.
तर आता आम्ही आमच्या इथून कुठून जात असेल ना, असं अंधार बिंधार असलं ना, तर पायल मग घाबरती. मग पायलला मी डायलॉग मारतो, अरे पायल, ते भूत मग असतील, ह्याच्या मा ह्याच्या मागा ऑलरेडी एक हाडळं बसलेली आहे, आपण जाऊन काय फायदा, हे हाडळच ह्याला झेप झेपत नाही आहे. काय
मी जर हडळे तर तू हडळा आहे, हडळा.
हाडळा काय असतं?
हडळाचं नाव, हडळाचा नवरा हडळा.
कोण म्हणलं?
मी म्हणला ना, मी जर हडळे,
आणि नोकरची बायको
नोकराणीच ना मी, नोकराणीच आहे, नोकराणीच बनवून ठेवलंय मला. नुसतं चोवीस तास काम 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 काम, मग नोकराणीच झालं ना. मग
चोवीस तास कामाला काय काम करतो तू?
चोवीस झोपायचं काम, झोपायचं काम कोण करतं मग?
ओ my God, काम कामाचे. हा ते बरोबर.
कमाल झाली खरंच. काय माणसं आहेत ना आजकाल.
कमाल झाली, स्वप्नात आली
राणी मुखर्जी नटी.
हाडळं. तू येते ना माझ्या स्वप्नासारखी.
जरा रोमॅन्टिक स्वप्न बघायचं ना, जरा भूताचे स्वप्न का बघतो रे?
अरे तू त्याच्यात तू स्वप्नात आलं तर काय करणार? त्यात घाबरणारच ना मी.
म्हणजे तू घाबरतो मी स्वप्नात आल्यावरती? मी तर तुझ्याबद्दल किती रोमॅन्टिक स्वप्न बघत असते.
महा भूताला भूताला घाबरतो ना, पण भूताला घाबरतोच ना माणूस.
मला कळलंय आता चांगलं, तुझं माझ्यावर आता काही प्रेम राहिलेलं नाहीये.
कोण म्हणलं काय यायला नाही?
मग आता तू तर म्हणतोस मला हाडळ हाडळ स्वप्नात आली म्हणून.
तू कोण म्हणलं मी हाडसं?
मला तर चांगले तुझ्याबद्दल रोमॅन्टिक प्रेमाचे स्वप्न पडतात.
आता मला भूताच्या पडत तर मी काय करू त्याला?
तेच ना, मग तुम्हालाच भूत समजतो ना. राहून दे, कळलं आता मला तुझं प्रेम.
त्यात प्रेमाचं काय जावा?
नाही देणार आता मी तुला दूध प्यायला, कळलं ना? मी एकटी पिणार तुझ्या समोर. बघ जा गच्ची टाकी टाकी तू आणि मी.
आचित गच्ची टाकीत तो आणि मी नाही टाकीत भूत.
गप्प बस,
तर काहीच जाऊन ते विषय.
विषय जाऊ दे ना आता. मी बघ ना तुला काय करते, बघच आता.
काय करतो काय?
मी नाही सांगणार तुला, मी काय सांगू?
तर आम्ही बघतोय आता Squid Game web series, Squid Game ep ep episode fourth सिरीजचा episode fourth बघतोय आम्ही.
Squid Game.
तर गाईज भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये. आणि जर आम्हाला कुठं आमचे सबस्क्राईब भेटत असतील तर गाईज प्लीज आम्हाला सांगा की कॅमेरा ओपन करा ना, आम्हाला व्लॉगमध्ये घ्या, कारण आम्ही आम्हीच आधी लाजतो <laughs> तुम्हाला घ्यायला.
आणि <laughs> नाही, असं काही नाहीये. हा, आम्ही पण असतो, बरोबर आहे. हे पॉज कर, हे पॉज कर.
आम्ही आम्ही हो का, हा का, हा thank you thank you.
ऐक ना, ते आले होते ना, तिचं नाव नाही माहिती पण तू कमेंट कर प्लीज. तू घरी आली होती ना,
आणि मला जनता वसतमध्ये भेटलेलं तिने कधी करायलाच कमी.
प्लीज मला तू कमेंट कर आणि तुझं नाव सांग. मला तुझं नाव नाही माहिती. मी का घाई घाईमध्ये होते खूप, मला मम्मीच्या घरी जायचं होतं, त्याच्यामुळे मग विसरले मी, तुझं नाव पण नाही विचारलं.
हम्म, हम्म.
सो त्याबद्दल सॉरी. आणि
नको रडू, जाऊन दे.
बास झाला रडून माझं. पन्नास रुपये काट म्हणजे ओव्हर ॲक्टिंगची.
अनसबस्क्राईबर करतील लोक. काटो काय.
गाईज प्लीज प्लीज सबस्क्राईब नका करू, खूप मेहनत घेतो हा त्याच्या मागे. प्लीज काहीच या मन नाराज नका करू.
तर आत्तापर्यंत व्लॉग बघितला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
<laughs> आणि आम्हाला सांगा की मम्मीसोबत जे आम्ही प्रँक केलाय तो पण टाकायचा आहे का, बरोबर ना?
येस
मम्मीच्या खूप शिव्या घात खाल्ल्या ते सरांनी, खूप जास्त शिव्या खाल्ल्या ते.
सांगा तुम्ही.
आणि ब्लॉगमध्ये तर कमी दिल्यात, ब्लॉग बंद केल्यावर तर म्हणजे मम्मीला माहीतच नव्हतं मी कॅमेरा धरलाय म्हणून हातात.
ओरिजिनल
सो तो
प्रँक सांगितलं तिला कळलं की बाबा ही शूटच करते इथून म्हणून अशी अशी मग खाली मोबाईल धरवतो एकदम खाली. तर जाऊन देऊ तुम्ही बघ, तुम्हाला बघायचं
म्हणून जर तुम्हाला जर तुम्हाला ह्याला शि दिलेल्या शिव्या ऐकायच्या असतील तर मला कमेंट करून सांगा प्लीज. काहीच ब्लॉग टाकायला हो ना, दाखवणार सगळ्या जगाला किती शिव्या खाल्ल्यात त्या दाखवणार.
तर काहीच भेटूया आपण.
मला येडी म्हणला ना, म्हणला याने असं केलं ना, मी बाहेर रेकॉर्डिंग बघणार आहे आता.
नाही कॅमेरा रेकॉर्ड आहे ना, बघ बघ.
तू मला माहिती तू असं केलं, तूच आहेस इकडून तिकडून.
ठीक आहे ठीक आहे, बाय बाय गाईज, भेटूया आपण सकाळी <clears throat> नवीन व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला आमच्या अजून व्हिडिओमध्ये काय काय नवीन बघायचं आहे कमेंट करून सांगा, आम्ही नवीनच काहीतरी घेऊन येऊ.